विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, I T I instructor सातशे बहात्तर पोस्ट याकरिता ऑलरेडी परीक्षा तारीख जाहीर झाली आहे. परंतु खूप सारे विद्यार्थी मित्रांचे मला पर्सनली मेसेज येते की सर, एक्झाम कधी होणार आहे? तर तुम्ही काय करतात की अपडेटेड नसतात. तुम्ही एखादं महत्त्वाचं टेलिग्राम चॅनल किंवा यूट्यूबला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचत नाही. तर लक्षात घ्या, ही जी सातशे बहात्तर पोस्ट आहे याची जी एक्झाम आहे ती तारीख जाहीर झाली आहे. मी तुम्हाला ती सांगणार आहे आणि खूप कमी वेळ आता तुमच्याकडे राहिलेला आहे. त्यामुळे आता काय करा की अभ्यासाला चांगल्या पद्धतीने सुरुवात करा. जर आपण mechanical technology याकरिता जर अप्लाय केलं असेल तर लक्षात घ्या, त्यांनी जो सिलेबस दिला आहे, बरोबर, अभ्यास कशा पद्धतीने करायचा, सिलेबसची कॉपी त्यांनी दिली. जर तुमच्याकडे सिलेबस नसेल तर मला व्हॉट्सअप करा. माझा व्हॉट्सअप क्रमांक स्क्रीनवर आहे त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस. तुम्ही सिलेबस घ्या, सिलेबसनुसार अभ्यास करा. तुम्हाला जर स्वतः अभ्यास करता येत असेल तर करा. जर तुम्हाला Question Bank हवी असेल तर आपल्याकडे आहे एकशे सतरा टेस्ट आहेत, अठ्ठावीसशे क्वेश्चन, प्राईज आहे सातशे नव्याण्णव रुपये. हे जेवढेही क्वेश्चन आपण तयार केले आहेत ते सगळे काय केले की सिलेबसनुसार डिझाईन केले. त्यानंतर ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजी याकरिता सहाशे क्वेश्चन आहेत. तुम्हाला एक्झाममध्ये चाळीस क्वेश्चन विचारणार आहेत ऐंशी गुणांसाठी. तर या ठिकाणी आपल्याकडे सहाशे क्वेश्चन आहे, तीनशे एकोणपन्नास प्राईज आहे. त्यानंतर electronic technology याकरिता सहाशे क्वेश्चन आहेत, सहाशे चाळीस क्वेश्चन आहे, प्राईज आहे थ्री फोर्टी नाईन. त्या पद्धतीने electronic technology याकरिता जर अप्लाय केलं असेल तर आपल्याकडे आठशे क्वेश्चन अवेलेबल आहेत, प्राईज आहे चारशे नव्याण्णव. यापैकी कोणतंही मटेरियल घेऊन आपण तयारी करू शकतात. तुम्हाला जर स्वतःहून तयारी करायची असेल ते देखील करा, परंतु या ठिकाणी आपण प्रत्येक जो टॉपिक आहे त्यावर क्वेश्चन डिझाईन केले जेणेकरून कमी वेळेत चांगला अभ्यास होण्याला तुम्हाला मदत होईल. तर आता एक्झाम कधी होणार आहे ते बघूयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की दुसरा पॅराग्राफ आपण वाचतोय. विविध शुल्कासह अर्ज केलेल्या उमेदवारांची व्यावसायिक चाचणी सी बी टी टू exam एकवीस एक एकवीस जानेवारीला विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. व्यावसायिक चाचणीकरता प्रवेशपत्र आणि ॲडमिट कार्ड तुम्हाला सात दिवस अगोदर ईमेलद्वारे लिंक प्रोव्हाइड केली जाईल आणि तुम्ही डाउनलोड करू शकतात. म्हणजे आपल्याकडे खूप मोजके दिवस आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. मटेरियल ह्या एक्झामचं मटेरियल तुम्हाला सहसा बुक स्टोअरमध्ये किंवा कुठेही भेटणार नाही. तुम्ही Question Bank नक्की परचेस करा, कमी वेळात तुमचा चांगला अभ्यास होईल. आणि तुमचे जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की एक्झाम किती तारखेला आहे आणि ते त्या पद्धतीने तयारीत राहतील. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.